sindhudurg जिल्ह्याची ओळख म्हणजे पर्यटन. पर्यटनाची राजधानी म्हणून sindhudurg जिल्ह्याची हीच ओळख आज जगभरात नावाजली गेली. कोकणचे भाग्यविधाते खासदार नारायण राणे यांनी या sindhudurg जिल्ह्याला पर्यटन साक्षरता शिकवली. या sindhudurgaत पर्यटनातून स्वयंरोजगाराचं एक रोपटं लावलं गेलं आणि आज त्याच पर्यटनाचा वटवृक्ष बहरलाय. हे अवघं कोकण जाणतंय. पण आज बहरलेल्या या पर्यटन वृक्षावर नेमकी कुठली पानगळ उगवली आहे की ज्यांना malvanचा पर्यटन व्यवसायच बंद करायचा आहे? एकीकडे नवरात्रीत स्त्री शक्तीचा जागर करायचा आणि त्याच नवरात्रीत होमस्टे सारख्या 90% घरातल्या गृहिणींच्या असणाऱ्या पर्यटन व्यवसायावर बंदी टाकण्यासाठी बोंब ठोकायची, हा कुठल्या नैतिकतेचा प्रकार आहे? थेट सवाल आहे आमचा. तुमची लढाई अंमली पदार्थाशी आहे की पूर्ण पर्यटन व्यवसायाला टाळं ठोकण्याची? याच्यातला फरक हा स्पष्ट व्हायलाच हवा. malvanच्या पर्यटन व्यवसायावर कुणाची वक्रदृष्टी आहे? हाच थेट सवाल घेऊन आलो याचा जाबसाल जाबसाल जाबसाल. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या जाबसालमध्ये स्वागत करतो. मागील 2 आठवड्यांपासून जो विषय धगधगतोय त्याला आता अहंकाराचं रूप प्राप्त झालंय. पर्यटन व्यवसायात अंमली पदार्थांचा शिरकाव झाला हा जर आरोप खरा असेल तर त्याची निपक्ष चौकशी झालीच पाहिजे. आमचंही तेच मत आहे. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार पर्यटन व्यावसायिकही प्रशासन आणि पोलिसांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं पूर्ण सहकार्य करण्यास तयार आहेत. पण तरीही आज अंमली पदार्थांच्या ठेकेदारांना आळा न घालता पर्यटन व्यावसायिकांची चौकशी करा, मालवणातील होमस्टेची कागदपत्र तपासा, त्यांना टाळी ठोका, अशी जर कुणी हाकाटी ठोकत असेल आणि त्याविरुद्ध कुणी बोलत नसेल तर पत्रकार म्हणून पर्यटन व्यावसायिकांच्या बाजूनं आता kokanshahi माध्यम म्हणून पूर्ण ताकदीने उभी राहणार आहे. होय, kokanshahi तेच चॅनल आहे जे मागची 4 वर्ष sindhudurg जिल्ह्यात पर्यायानं कोकणात रोजगार वाढावा म्हणून जनजागृती करते आणि व्यावसायिकांच्या सोयी सुविधांसाठी पार प्रशासनाशी दोन हात करते. तर दुसरीकडे जिल्ह्यातील अंमली पदार्थ, अवैध व्यवसाय याच्या विरुद्ध आपल्या लेखणीतून पुरावे देऊन पोलिसांनाही धारेवर धरते. अर्थात kokanshahi सत्याचा जागता पहारा देताना कोणाचीही कसलीही बदनामी न करता पत्रकारितेचा परमधर्म असणार प्रत्येक बातमीचे ठोस पुरावे देऊनच आपली भूमिका मांडत आली.
लढाई ही असत्याविरोधात असताना त्यात ना प्राणांची तमा ना उगाच रक्ताच्या शेवटच्या थेंबाची भाषा आम्ही कधीही केली नाही आणि यापुढेही करणार नाही. सत्याला आधार असतो तो पुराव्याचा आणि संबंधित यंत्रणेपर्यंत वस्तुनिष्ठ पत्रकारिता करत केलेल्या भांडाफोडीचा. kokanshahiच्या वार्तांकनात मीपणाचा लवलेशही नसतो, पण सत्याचा पूर्ण आग्रह असतो. होय, आम्ही अजूनही सांगतो, sindhudurgaत उद्योग यायलाच हवे. हे सांगताना त्या कुडाळच्या MIDCची आजची वास्तविकता मांडणारं kokanshahi हेच एकमेव चॅनल होतं. आता पुन्हा एकदा वेळ आली होमस्टे आणि छोट्या पर्यटन व्यावसायिकांसाठी भूमिका घेण्याची आणि वार्तांकन करण्याची. जर कुणी चुकीच्या पद्धतीनं बदनामी करण्यासाठी प्रशासनाचा गैरवापर करण्याची भूमिका घेत असेल तर त्या विरोधात त्याच लेखणीनं लढण्याची. तिकडे रक्ताचं पाणी करून घराचे होमस्टे करावे, पर्यटन व्यवसायासाठी घरदार गहाण टाकून लाखा लाखांचे कर्ज काढावे, इमान इतबारे बँकाचे हप्तेही फेडावेत. सततच्या पावसामुळे समुद्र बेभरवशी असतानाही परिस्थितीशी दोन हात करत ठामपणे उभं राहावं. समुद्र शांत होऊन पर्यटन व्यवसायासाठी दिवाळीची वाट पाहावी, तोपर्यंत व्यवसायासाठी परत पदरचे पैसे टाकून स्पर्धेमुळे आणखी व्यवसाय सजवावा. असं सगळं सुरू असताना कोणीतरी अचानक होमस्टे बंद करा, त्यांना पोलीस स्टेशनला बोलवा, त्यांच्या चौकशी करा, हे केवळ स्वतःच्या अहमपणाच्या प्रतिष्ठेसाठी करत असेल तर कोणीतरी हे थांबवायलाच हवं, कोणीतरी याबाबत बोलायलाच हवं ना. आज परिस्थिती समजून घ्या. लढाई अंमली पदार्थाविरुद्ध असेल तर ती कोणा एकट्याची जहागिरी नाहीये, तर आज संपूर्ण sindhudurg जिल्हा त्याच्या विरोधात लढतोय. पण आपण कोणीतरी वेगळे आहोत हे दाखवून सर्वसामान्य पर्यटन व्यावसायिकांना नडणार असाल आणि या सगळे जर चिडीचूप राहणार असतील ना, तर राहा तुम्ही चुप्प. आम्ही आमच्या पर्यटन व्यावसायिकांची जर पुरावे नसताना कुणी बदनामी करत असेल तर शांत नाही राहणार. एक तर बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला. कोणाच्याही फालतू इगोसाठी पर्यटन व्यावसायिकांच्या लाखो रुपयांच्या कर्जाला जर कोणी टाळं लावण्याचा प्रयत्न करणार असेल तर सामान्य माणसाच्या मागे आम्ही माध्यम म्हणून ठामपणे उभे आहोत. मागचे 2 आठवडे पोलिसांनी या प्रकरणात सुमोटो ऍक्शन घेऊन कारवाई केली असती ना, तर आजचं चित्र वेगळं असतं. मुळात दस्तूर खुद्द राज्याच्या मोठ्या कॅबिनेट मिनिस्टरने वारंवार तक्रार करूनही त्यांना जर स्वतः जुगार अड्ड्यावर जाऊन धाड मारायची वेळ येत असेल ना, तर मग पोलिसांच्या कारभाराला अजूनही आम्ही फक्त धन्यवाद कारभारच म्हणू शकतो.
त्याचवेळी पर्यटन व्यावसायिकांवर जर अंमली पदार्थांच्या व्यवहाराचा संशय घेऊन पूर्ण किनारपट्टीचा पर्यटन व्यवसाय बंदच करण्याची कुणी इगोपायी सुपारी घेत असेल तर आम्ही गप्प का राहावं? पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे आणि ती जर झाली नसेल तर आरोपाच्या तथ्यांची आणि जाहीर माफीची अपेक्षा आज खुद्द पर्यटन व्यावसायिक व्यक्त करतायत. एक चुकीची भूमिका वर्षानुवर्षाच्या पर्यटन व्यवसायालाच नव्हे तर व्यावसायिकांच्या कुटुंबाला आज बदनाम करते. मालवणच्या किनारपट्टीवर आज होमस्टे आणि वॉटर स्पोर्ट या व्यवसायांची घरदारं सांभाळणाऱ्या स्त्री वर्गाची टक्केवारी ही जास्त आहे. जो चूक आहे त्याला ठोका ना टाळ, पण होमस्टे म्हणजेच घरातच जेवण करणाऱ्या बायकांना तुम्ही कोणाच्या तरी सांगण्यावरनं पोलीस स्टेशनच्या चकरा मारायला लावणार आहात का? की ज्यांच्या इगोची ही लढाई आहे त्यांचा अहंकार कुरवाळत बसणार आहात? पोलिसांनी कारवाई जरूर करावी, पण आरोपाच्या मुळाशी जाताना तुम्ही केलेली कारवाई काय हाय त्याचीही कुंडली मांडा ना. लक्षात घ्या, अंमली पदार्थाविरुद्धच्या लढाईत आज संपूर्ण sindhudurg जिल्हा पालकमंत्री नितेश राणे यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत एकवटलाय आणि याचं kokanshahi उदात्तीकरण करताना व्यसनमुक्त sindhudurg, उद्योगक्षम sindhudurg या मोहिमेची विजयादशमीला घोषणाही करतो. एक फरक लक्षात घ्या, लढाई त्या मटका, जुगार, चरस, गांजा, ड्रग्स या नावाच्या रावणाशी. आपण काय करतोय? आपला ऊर बडवून घेत ही माझी लढाई आहे, मला धोका आहे याची बोंब मारत सुटलोय. पत्रकारिता ही वस्तुनिष्ठ असावी आणि भांडण हे आपल्या हक्कांचं आणि सत्याचा आग्रह करणार असावं, या मताचे आम्ही आहोत. या निमित्तानं फक्त एकच सांगतो, कायद्याच्या नावाखाली स्थानिक पर्यटन व्यावसायिक महिलांना जर पोलीस स्टेशनची धमकी दाखवत असाल, पर्यटन व्यवसाय बंद पाडण्याची सुपारी घेणार असाल तर आम्ही kokanshahi आहोत आणि आम्ही प्रामाणिकपणे व्यवसाय करणाऱ्या पर्यटन व्यावसायिकांच्या मागे ठामपणे उभे आहोत. तुर्तास एवढंच. आजच्या जाबसालमध्ये इथंच स्वल्पविराम देतो. पुढे भेटू पुन्हा नवीन भागात. धन्यवाद.